धारूर तालुक्यातील डोंगरचा भाग असणाऱ्या भोगलवाडी या गावामध्ये अतिवृष्टीने हाहाकार घातलेला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये नदीचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसून अतोनात नुकसान झालेले आहे. लाईव्ह दृश्य पाहू शकता, शेतकरी हतबल झालेला आहे. परंतु किल्ले धारूर महसूल विभागाने ही माहिती होतात तात्काळ ज्यांचे अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेले आहे ते बांधावर येऊन पंचनामा करतात. तरी तलाठी साहेब यांना आपण विचारू, आपण माहिती होतात आपण शेतकऱ्याच्या बांधावर आलेले असल्यामुळे लाईव्ह दिव्यकार्याच्या माध्यमातून सर्वप्रथम आपले अभिनंदन. परंतु साहेब, आपण हे जे पंचनामा स्पॉट करताय ते कागदपत्रे करताय का शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन करताय?
प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आपण पंचनामा करत आहोत. ज्यांचं नुकसान खरंच झालेलं आहे, काल झालेल्या अतिवृष्टीमुळे जे नदीचा प्रवाह बदलून शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्याचा आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या समोर शेतकऱ्याला बोलून त्यांच्यासोबत पंचनामा केलेला आहे.
2 नंबरचा प्रश्न आहे, हे जे आता पंचनामा केलेत यांची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल का?
माझ्या स्तरावरून माझा प्राथमिक अहवाल मी तहसीलला कळविणार आहे की असं असं नुकसान झालेलं आहे यांचं.
शेवटचा प्रश्न आहे साहेब, आपला अभिनंदन आहे, शेतकरी देखील खुश देतात, आपण चांगले पाऊल उचललेले असल्यामुळे भविष्यात या शेतकऱ्यांनी आर्थिक मदत मिळावी असा टाहो प्रशासनाकडे करतात. परंतु आपण स्पॉट पंचनामा करून चांगल्या प्रकारे शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेऊन त्यांच्या बाजूने असे म्हणजे आर्थिक मदत मिळावी असा पंचनामा करताय का आपण?
मी प्रशासनाला कळविणार आहे की यांचं नुकसान झालं आहे आणि ह्यांना आर्थिक मदत जेवढी होईल तेवढी तात्काळ देण्यात यावी.
सदरील शेतकरी बरोबर आहे, 5-25 शेतकरी इथं लाईव्ह दृश्य आपण हे पाहू शकता की स्पॉट पंचनामा आहे आणि जिथं नुकसान झालंय तिथंच ते शेतकऱ्याच्या बांधावर नव्हे तर त्यांच्या शेतामध्ये हे सगळे उभे आहेत. तरी आपण भाजपचे कार्यकर्ते रामप्रभू बाबा मुंडे हे देखील तलाठी साहेब यांच्या बरोबर शेतकऱ्याला बरोबर घेऊन येत आहे. तर आपल्याला काय बाबा असं पंचनाम्याच्या माध्यमातून रीतसर पंचनामा वाटतोय का?
मी सर्वप्रथम सकाळी 6:30 वाजता आदरणीय तलाठी साहेब मंदे यांना मी फोन करून प्राथमिक माहिती दिली व त्यानुसार मंदे साहेब हे भोगलवाडी येथे पंचनाम्याला आलेले आहेत. त्यांच्यासोबत भोगलवाडी परिसरातील नुकसान झालेल्या अतिवृष्टी नदीचा प्रवाह बदललेल्या शेतकऱ्यांचे नुकसान जे झालेले आहे त्याचे पंचनामे करण्यास तात्काळ आता सुरुवात झालेली आहे. ती योग्य रीतीने बांधावर जाऊन पंचनामे चालू आहेत. त्याबद्दल प्रशासनाचे आभार मानतो.
सदरील रात्री 12 वाजता झालेला ढगफुटी रस्ते पाऊस पहाटे 5 वाजेपर्यंत मध्ये सलग 5-6 तास पाऊस अतिविराट झालेला असल्यामुळे हाती आलेले शेतकऱ्याचे पीक अतोनात मातीमोल होऊन गेलेले असल्यामुळे शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. परंतु याला कुठेतरी बगल देऊन किल्लेदार महसूल प्रशासन विभागाने तात्काळ शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन पंचनामा चालू केलेला आहे. तरी भविष्यात या प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी अशी प्रतिक्रिया लाईव्ह देवकराच्या माध्यमातून शेतकरी करतात. आपण हे लाईव्ह दृश्य पाहू शकता. हे पहा, ह्याला बोंड देखील लागलेले असून काही दिवसांनी कपाशी येणार होते, परंतु हे मातीमोल झालेले असल्यामुळे हे पूर्ण पाण्यामध्ये उद्ध्वस्त झालेले असल्यामुळे शेतकऱ्याला आर्थिक मदत द्यावी ह्या हेतूने आणि मिळावी हे करता बगार निर्णय घेऊन या सध्याच्या तलाठी स्पॉट पंचनामा करतात. तरी भविष्यात शेतकऱ्यांना नक्कीच आर्थिक मदत मिळावी अशी प्रतीक्षा वाटते. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज, बीड.